एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांनी मिळून सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश या नावाखाली एक खोटा कागद मनोज जरांगे पाटलांच्या हाती वाशी या ठिकाणी दिला होता आणि विजयाचा गुलाल उधळला होता. सरसकट मराठ्यांचा सगळ्या सोयऱ्याचा जो ओबीसीतनं समावेश करण्याचा जो अध्यादेश आम्ही दिला आहे असा गाजावाजा एकनाथ शिंदे आणि या देवेंद्र फडणवीसांनी केला होता. ती सरकारनं केलेली गरजवंतांची फसवणूक नव्हती का? आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश लागूच करणार, मी मराठ्यांना सरसकट ओबीसीमध्येच आरक्षण देणार अशी राणा भीमदेवी थाटामध्ये ती गर्जना करणारे ते एकनाथ शिंदे यांची बोलती आज का बंद आहे? शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याशी तुम्ही जो सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश तुम्ही काढलेला खोटा कागद वाशीमध्ये मनोज जरांगे पाटलांकडे देताना या उद्धव ठाकरेंशी अथवा शरद पवारांशी तुम्ही सल्ला मसलत केली होती का? जर ती केली नसेल तेव्हा म्हणजे ज्यावेळी तुमचं सरकार सुरळीत चालतं त्यावेळी तुम्हाला त्यांची आठवण येत नाही, पण जर कदाचित तुम्ही अडचणीत सापडलात की तेच तुम्हाला समोर का दिसतात आणि आज तुम्हाला त्यांची आठवण होते, त्यांच्या आड तुम्ही जो दडण्याचा प्रयत्न करतायत म्हणजे ही सरळ सरळ गरजवंतांची केलेली फसवणूक नाही का? बांधवांनो, वाशीमध्ये जो विजयाचा गुलाल उधळला होता आणि तो गुलाल विजयाचा गुलाल होता, सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश आम्ही दिलाय असं एकनाथ शिंदेंनी अतिशय मोठ्या गर्जना केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं की गरजवंतांचा समावेश सगळ्या सोयऱ्यामध्ये म्हणजे सरसकट ओबीसीमध्ये आम्ही आज करतोय. अहो, गुलाल घेऊन वाजत गाजत गावापर्यंत ही मंडळी पोहोचली नव्हती, तेव्हाच त्यांच्या लक्षात आलं की सरकारनं आपली फसवणूक केली आहे आणि ती सरकारनं केलेली फसवणूक त्यावेळची, त्याचाच परिणाम आज म्हणजे मुंबईमध्ये आझाद मैदान पूर्ण भरलंय आणि मुंबई जाम झाली आहे. मग त्यावेळी जो अध्यादेश काढला खोटा कागद, तो या देवेंद्र फडणवीस तुमच्या आदेशाशिवाय अथवा तुमच्या संमतीशिवाय निघला असेल का? अजिबात नाही ना. म्हणजे याचा अर्थ त्यावेळी तो काढला गेलेला कागद खोटा होता असं तुम्ही का नव्हते म्हणाले? तुम्ही त्यावेळी विजयाच्या गुलालामध्ये तुम्ही सुद्धा स्वतःचा लाल करून घेतलं ना.
आणि मग जर त्यावेळी तुम्हाला ती गोष्ट चुकीची नव्हती किंवा तो सरळ तुमची संमती होती, मग आज तुम्ही जे तुम्हाला कंठ फुटलाय की मराठ्यांचा समावेश ओबीसीतून करता येणार नाही, मग त्याच वेळी तुम्ही सांगितलं असतं की मराठ्यांना सगळे सोयऱ्याचा अध्यादेश देता येणार नाही, म्हणजे त्यावेळेस बोलणारे देवेंद्र फडणवीस खोटारडे होते का आत्ता जे बोलतायत ते फडणवीस खोटारडे? नेमका फडणवीसांचा खरा चेहरा कोणता आहे? म्हणजे एकनाथ शिंदे यांना पुढे करून तुम्ही या गरजवंतांची फसवणूक जी केली त्याचा परिणाम हा आहे. आज जे तुम्हाला गरजवंतांचं जे वादळ मुंबईमध्ये आलंय तो त्याचा परिणाम आहे, त्याचे फळ तुम्हाला मिळत आहे. आणि ते एकनाथ शिंदे त्यांची बोलती बंद झाली आहे, कारण ते आता कुठे जाऊन बसले, ते गावामध्ये जाऊन बसले असतील त्यांच्या, मग त्यांनीही आता काहीतरी बोललं पाहिजे की हे त्यावेळेस देवेंद्र फडणवीस जे बोलले होते ते त्यावेळेस त्यांची संमती होती का नव्हती हे एकनाथ शिंदेंनी आज सांगायला हवं. कारण त्याशिवाय एकनाथ शिंदेंनी बोलल्याशिवाय ह्या देवेंद्र फडणवीसांचा खरा चेहरा लोकांसमोर येणार नाही. आणि आता जर तुम्हाला शरद पवार आणि या उद्धव ठाकरेंची आठवण येते, मराठ्यांना आम्ही टिकणारा आश्वास म्हणजे आरक्षण दिलं तुम्ही म्हणता, अहो या राज्यघटनेच्या चौकटीमध्ये स्वतंत्र जातीला दिलेलं कोणतंही आरक्षण टिकत नाही. ते तुम्ही 16% द्या, 10% द्या, 13% द्या, किंवा ते टिकूच शकत नाही जोपर्यंत एखाद्या प्रवर्गामध्ये समावेश करून त्यांना आरक्षण दिलं जात नाही तोपर्यंत ते टिकणार नाही. तुम्ही सरळ सरळ आणखी किती वेळा फसवणूक करणार आहात? आणि तुम्ही जे 10% जी टिमकी वाजवताना ती केवळ आणि केवळ तुंतुन झुंझुन दिलाय हातामध्ये एक वाजवणारं, आणि ते वाजवत बसायला आता हा गरजवंत आता शहाणा झालाय, त्यालाही कळायला लागलंय की तुम्ही काय चाली खेळताय. म्हणजे एकंदरीतरित्या देवेंद्र फडणवीसजी आता जो मराठा समाज मुंबईमध्ये आलाय त्याच वेळी तुम्ही कायदा करता, म्हणजे तुम्ही एकीकडे सांगतात सहानुभूतीपूर्वक विचार करू, आम्ही आंदोलनामध्ये कुठेही आमचा अडथळा नाही, सरकार म्हणून आम्ही त्यांचा पूर्णपणे काळजी घेऊ असं तुम्हीच सांगता ना, आणि तुम्हीच आझाद मैदानाचा कायदा एक दिवस अगोदर करता, एक दिवसच त्याला आंदोलन करण्याची परवानगी देता, आणि तेही एक परप्रांतीय भैयाला पुढे करून एक PIL दाखल करता, आणि ती PIL दाखल करून तुम्ही काय साध्य करता तर न्यायालयाला यामध्ये मध्ये ओढताय. म्हणजे यापुढे ज्या काही गोष्टी घडतील तुम्हाला न्यायालयाच्या आड दडायचं आहे. म्हणजे एक तर तुम्हाला शरद पवार आणि त्या उद्धव ठाकरेंच्या आड दडायचंय, पुन्हा न्यायालयाच्या आड दडायचंय, पुन्हा या पोलिसांच्या आड दडायचंय. अहो, ज्यावेळी जो अध्यादेश दिला ना तुम्ही, म्हणजे सगळ्या सोयऱ्यांचा वाशीला जो अध्यादेश दिला त्यावेळी या शरद पवारांशी अथवा उद्धव ठाकरेंशी सल्लामसलत तुम्ही केली होती का? नव्हती ना. तर मग आज त्यांच्या मागं का दडताय? आणि शरद पवारांच्या पेक्षा तुम्ही काकणभर कसे श्रेष्ठ आहात, त्यांच्या आजवरच्या राजकीय खेळी तुम्ही कशा पद्धतीने उद्ध्वस्त केल्या, ह्या उद्धव ठाकरेंना तुम्ही कसं धोबी पछाड दिलं, ह्या गोष्टी तुम्ही सांगतच आलात ना. तर मग आज तुम्ही त्यांच्या आड दडताय म्हणजे कुठेतरी तुम्ही त्यांच्यापेक्षा छोटे आहात का? का तुम्ही मुख्यमंत्रीपदी ते पद तुमच्याच्याने आता सांभाळणं शक्य होत नाहीये म्हणून तुम्ही या शरद पवार आणि उद्धव ठाकरेंच्या आड दडताय, कायदा बदलताय, अटी शर्ती लावताय, न्यायालयाला मध्ये घेऊन येताय. आणि आता यापुढे तुम्ही काय म्हणणार? जर आंदोलकांकडनं होणार नाही पण काही जर चुकीची जर तत्व त्यामध्ये घुसली आणि कुठं काही चुकीचं घडलं तर तुम्ही न्यायालयाचा आसूड तुम्ही या आंदोलकांवर चालवणार आहात. एवढं न समजणे इतकी आता दूधखुळी लोक राहिलेली नाहीत हो. आणि त्याच वेळी पोलीस बळाचा वापर करणार तुम्ही कधी? आणि पुन्हा सांगायला मोकळे नामा निराळे की ही गोष्ट न्यायालयाच्या तत्वानुसार पोलिसांनी घेतलेला तो निर्णय होता, यामध्ये आमचं काहीच नाही, असं तुम्ही पुन्हा बोलायला लागाल. म्हणजे तुम्हाला कुठेही दडता येणार नाही ना शरद पवाराच्या आड, उद्धव ठाकरेच्या आड, न्यायालयाच्या आड, किंवा तुमची जी पिलावळ सोडली आहे जरांगे पाटलांवर त्याच्या आड, किंवा माध्यमांमधले काही पेरलेले तुमचे बातमीदार त्यांच्या आड, तुम्हाला कुठेही दडता येणार नाही. आणि कुठेतरी त्यांना कायद्याच्या, पोलिसांच्या, न्यायालयाच्या अथवा तुमच्या त्या पिलावळीच्या कचाट्यात त्यांना पकडण्याचा प्रयत्न करू नका. एवढं तरी सोज्वळ किंवा सात्विक राजकारण करा. तसं राजकारणाचा चिखल तुम्ही केलेलाच आहे, पण यापुढे तरी आता थोडं चांगल्या पद्धतीनं मुख्यमंत्री या नात्यानं, पालक या नात्यानं या गरजवंतांकडे जरा दयेच्या नजरेनं पाहाल एवढी अपेक्षा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.